नमस्कार मी पूर्वी संतोष चव्हाण जिप्पशाळा घोटणे पुनर्वसन हाती तालुका संगमेश्वर जिल्हा रत्नागिरी आमची टीम डॉक्टर जयंत नारळीकर टीम सर्वप्रथम आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान मोदीजी यांनी हा उपक्रम आमच्यापर्यंत आम्ही आम्हाला सहभागीचे सुरू दिली त्याबद्दल धन्यवाद आपल्याकडे शुद्ध ताजी हवा शुद्ध पाणी सुपीक मृदा मिळणे कठीणच झाले आहे

प्लॅस्टिकचा अतिवापर वाहनांचा धूर आणि व्यवस्थापनाचा अभाव यामुळे प्रदूषण वाढत आहे जाळून टाकलेल्या कचऱ्यातील निघणारा धूर आणि वाहनांचा धूर यामुळे हवेतील कार्बन मोनॉक्स सारखा वायू वाढत आहे सूर्य सूर्यापासून येणाऱ्या अतिनील किरणांना रोखण्यास थर आहे तो या वायूमुळे विरळ होत चालला आहे कचरा व्यवस्थापन पुन्हा वापर पुनर्वापर अशा पर्याय व्यवस्थापनास हातभार लावला पाहिजे म्हणून आमचा प्रयत्न आहे नमस्कार मी निरंजन भंडुखार आमचा प्रोजेक्ट आहे कचऱ्याची विल्हेवाट आमचे कोटने गाव अतिशय दुर्गम होते दोन हजार तेरा साली त्याचे प्रकल्पातून पुनर्वसन झाले ते हातीमध्ये आमचे पुनरुसन झाले आणि आता बारा वर्ष आग्णार। झाले आमच्या वसाहतीत कचरा व्यवस्थापन सोय नसल्यामुळे सर्व उघड्यावर कचरा टाकतात त्यामुळे दुर्गंधी माशांचा प्रादुर्भाव रोग प्रसार होणारच प्लॅस्टिक पसरल्यामुळे मातीचा कस कमी होऊन शेती व झाडे नीट होत नाही नमस्कार मी नित्य धनुबा पवार आम्ही कचऱ्याची विल्हेवाट या पुरीमधून कचरा एका टाकीत जमा करू एक, एका टाकीतून खालच्या टाकीत जमा करून प्लॅस्टिक प्लॅस्टिक हे डम्पिंग ग्राउंड मध्ये सूर्यप्रकाशात एकत्र करून सूर्यप्रकाशामुळे त्याचे विघटन होणे सोपे जाईल महिना दोन महिन्यांनी कचरा पुनर्वापर केंद्रात जमा करू नमस्कार मी सुरेश नांदेक आमच्या कचऱ्याची उपयोग मुळे तयार होणारे खत आमच्या वसा शेतीसाठी उपयोगी येईल आणि कचऱ्या